नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर कुठलीही ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीला आमदार असेल, खासदार असेल, यांच्याकडून जर निधी मिळाला तर गावाचा विकास 100% होतो. मग त्यासाठी पाठिंबा द्यायची जर वेळ आली तरीसुद्धा आपण पाठिंबा देऊ शकतो. कशासाठी? तर गावाच्या विकासासाठी. अशा संदर्भात बोबडे पार्टी जी आहे ते सुरजाताई बोबडे आणि त्यांच्या पार्टीनं अपक्ष उमेदवार रणजितभाई शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि पहिले ग्रामपंचायत आणि आताच्या ग्रामपंचायतीमध्ये काय फरक आहे? हा तर विकास नव्हे का? कारण विकास निधी मिळाला तर विकास होत असतो. आपण जर पाठीमागच्या बाजूला बघितलं तर कशा पद्धतीनं हा ग्रामपंचायतीचा संपूर्ण चेहरा मोहरा आहे तो बोबडे पार्टीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. या संदर्भात त्यांनी अपक्ष उमेदवार रणजितभाई शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी पाठिंबा दिल्याचं कारण म्हणजे गावाच्या विकासासाठी आणि निधीसाठी पाठिंबा दिला आहे. आपण सुरजाताई बोबडे, त्यांची सर्व टीम, त्यांची पार्टी यांची बातचीत करणार आहोत. सुरजाताई, आपण अपक्ष उमेदवार रणजितभाई शिंदे यांना बोबडे पार्टीच्या वतीनं आणि सर्व सदस्याच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे, काय सांगा?
आता आपण पाहिलं तर गेली 6 नोव्हेंबर 2023 रोजी लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवून बोबडे पार्टीकडे ग्रामपंचायत कारभाराची जबाबदारी दिलेली आहे. आणि तसं पाहता दादांचं, बोबडे दादांचं समाजकारणातून राजकारण हाच उद्देश पहिल्यापासून होता. आणि अगदी पहिल्या दिवसापासूनच आम्ही सर्व सदस्य आम्ही स्वतः याच्यामध्ये झपाटून गावाच्या विकासासाठी आणि जनकल्याणासाठी आम्ही कार्यरत आहोत. आणि हे सर्व करत असताना आपण बघतोय की टेंभुर्णी गाव हे झपाट्याने वाढत आहे. ग्रामपंचायतचा निधी त्याच्यासाठी पुरेसा नाही आहे, परंतु आमची तळमळ एकच आहे की गावाचा विकास झाला पाहिजे आणि लोकांचं कल्याणही झालं पाहिजे. आणि हे सर्व पाहत असताना आम्ही काम करत होतो, कामं मार्गीही लागत होती, परंतु ज्यावेळेस आमच्यासमोर जानेवारी महिन्यामध्ये प्रश्न आला की सोलापूर महानगरपालिकेला जाणारी पाणी पुरवठा लाईन ही गावातून जाणार आहे, त्यावेळेस आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य ग्रामसभेमध्ये एक ठराव केला की ही पाणी पुरवठा लाईन गावाच्या बाहेरून जावी. आणि याच्यासाठी नियोजन मंडळाचे सदस्य बाबाराजे बोबडेंनी म्हणजे अग्रेसरपणे स्वतःची भूमिका सोलापूर म्हणजे मीटिंगमध्ये पण मांडली. आणि तरीही आम्हाला याच्यासाठी सगळ्यात जास्त मदत झाली असेल तर खासदार साहेब रणजितसिंह निंबाळकर साहेबांची, आणि त्याचबरोबर याच्यासाठी आम्हाला आमदार साहेब बबनदादा शिंदेंची पण यासाठी गरज म्हणजे त्यांनी खूप मोठे सहकार्य केले. आणि त्याच्यामुळे हा जो काही आतून जर गेली असती पाणी पुरवठा लाईन तर गावाचं फार मोठं नुकसान झालं असतं. आणि दादांच्या म्हणजे आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला.
आणि मग आम्हाला असं वाटलं की आपल्याला अनुभवी नेतृत्वाची गरज आहे आणि म्हणूनच आम्ही सर्वानुमते सगळ्या पार्टीच्या लोकांच्या आणि सर्व सदस्यांच्या विचार घेतला आणि मग जे जे आम्हाला वाटलं की सक्षम नेतृत्व कोण आहे, तर अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे आणि मग त्यांच्या पाठीशी त्यांना पाठिंबा द्यायचा आम्ही सर्वानुमते निर्णय घेतला.
हा जो निर्णय गावाच्या विकासासाठी घेतला असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, गावाच्या विकासासाठीच आम्ही हा निर्णय घेतला आहे, कारण आत्ता जे आहेत ते कामं अजून स्पीडनी मार्गी लागतील आणि त्यांची आम्हाला मदत होईल. केवळ आणि केवळ गावाच्या विकासासाठीच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. बोबडे पार्टीच्या माध्यमातून आम्ही गावाचा कारभार पाहत असताना आमचे काही स्वप्न आहेत की बाबा युवकांसाठी क्रीडा संकुल झालं पाहिजे, महिला सक्षमीकरणासाठी उद्योग केंद्र उभा राहिलं पाहिजे, वृद्धांसाठी किंवा सर्वांसाठीच काही उद्यानं उभा राहिली पाहिजेत, विरंगुळा केंद्र उभा राहिली पाहिजेत. आणि हे सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून नाही तर जे आपल्या तालुक्याचं जे योग्य नेतृत्व असणार आहे म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या गोष्टी मार्गी लागणार आहेत. आणि यासाठीच आम्ही म्हणजे मी परत तेच सांगेल की गावाच्या विकासासाठी आम्ही रणजितसिंह शिंदे ह्या उमेदवारांना, अपक्ष उमेदवारांना पाठिंबा देत आहोत.
बोबडे पार्टीच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब आजीनाथ ढगे, बोबडे पार्टीचा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. तर मी बोबडे पार्टीने जो आमच्या अपक्ष उमेदवार माढा विधानसभा 245 अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांना पाठिंबा द्यायचं जाहीर केलं, त्याच्यासाठी मी त्यांच्याच पाठीशीच आहे. तर का पाठीशी राहायचं, बोबडे पार्टीने का त्यांना सपोर्ट करायचा? तर एक जिवंत उदाहरण माझ्या पुढं असं आहे, एक बोबडे पार्टीला एक वर्ष झालं निवडणूक लढवून ग्रामपंचायत सत्ता येऊन, तर आम्ही सत्ता आल्यानंतर टेंभुर्णी ग्रामपंचायतची सर्व टीम विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांच्याकडं, ते विद्यमान आमदार युतीचे असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडं काय निधी मागण्यासाठी गेलो. तिथं निधी मागितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आमदार माढा तालुके लोकप्रिय विकासदार आमदार बबनराव शिंदे हे खरंच देवदूत आहेत आणि ते विकासाला चालना देणार आहेत. आणि आम्ही आधी पहिली जी 15 वर्ष आमदार बबनराव शिंदे यांच्या बोटाला धरून ज्यांनी 15 वर्ष टेंभुर्णी ग्रामपंचायतवर सत्ता गाजवली आणि टेंभुर्णीला वेठीस धरलं आणि ज्यावेळेस शिंदे कुटुंबियांना त्यांची गरज होती त्यावेळेस त्यांनी शिंदे कुटुंबियाला बदनाम करून स्वतःच्या स्वार्थासाठी ते इतर पक्षात जाऊन आज टेंभुर्णीचा विकास का झाला नाही, तर आमदारांनी आम्हाला निधी दिला नाही, आमदारांनी आम्हाला टाळलं, असं ते स्टेजवर बोलत आहे किंवा गावात चर्चा करत आहे त्यांच्या स्वार्थापोटी. पण आम्ही एक अनुभवला की आमदार बबनराव शिंदे हे नेहमीच विकास कामासाठी प्राधान्य देणारे आमदार आहेत. उदाहरणार्थ आम्ही वार्ड क्रमांक 5मध्ये जुना कनेरगाव रोडसाठी एक प्रस्ताव पाठवला होता. रणजितसिंह शिंदे यांना भेटलो आम्ही, त्यांनी तात्काळ दादांना सांगितलं आणि त्यांनी त्वरित 6 महिन्यामध्ये आम्हाला जुना कनेरगाव रोडसाठी 80 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. तसंच नाळे वस्ती MIDC रोडसाठी 30 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला.
विठ्ठल रुक्माई मंदिराच्या रोडसाठी मुर्मीकरणासाठी एक 3 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आणि येणाऱ्या काळात त्यांनी अजून 50 लाख रुपये निधी विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी देतो अशी ग्वाही दिलेली आहे. तसेच झिरपे वस्तीसाठी 75 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. जुना कनेरगाव हे लगुर्णी टेंभुर्णी रोडसाठी 3.5 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. तसेच सुरली रोडसाठी 1.5 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. पेटकर वस्तीसाठी 8 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. तसे वेळापूर मठसाठी 12 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. 32 लाख रुपये निधी उपलब्ध करून, खाटीक समाजाच्या मंदिरासाठी 10 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. महादेव मंदिर महादेव गल्ली येथे 10 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. वर्षामध्ये जर आमदार साहेबांनी कमीत कमी आमच्या ग्रामपंचायतला एक 5 कोटी रुपये निधी जर उपलब्ध करून दिला असेल तर आम्ही 15 वर्षे बोबडे पार्टी जर सत्तेत असतो आणि आमदार बबनराव शिंदे असते तर आम्ही टेंभुर्णीच्या 100% पुण्याच्या प्रमाणे विकास केला असता. तर इथून पुढं आम्हाला जो निधी दिला आणि त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा बदलला आणि त्यांनी आम्हाला इथून पुढं ग्वाही दिली की टेंभुर्णीला जितका लागेल एवढा निधी आम्ही मंत्रालयात जाऊन आमदार फंडातून असेल, 25-15मधून असेल किंवा DPTCमधून असेल, आम्ही जास्तीत जास्त टेंभुर्णीच्या विकासासाठी निधी देऊ. ह्यासाठी आम्ही सर्व बोबडे पार्टीतील सर्व सदस्यांनी आम्ही अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांना पाठिंबा दिला आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहे आणि जेणेकरून आपल्या गावाचा विकास व्हावा आणि त्यांना आपण हक्काने निधी मागावा यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे.
दादा नमस्कार, काय सांगाल, कशा अनुषंगानं बोबडे पार्टी आणि तुम्ही उपसरपंच प्रतिनिधी आहात, या अनुषंगाने कशा पद्धतीने पाठिंबा दिला?
पाठिंबा द्यायचा म्हणजे पाठिंब्याचं असं आहे की ज्यावेळेस आमचे नेते रुपेश भैया बोबडे, सरपंच मॅडम काय सुरजाताई यांनी ज्यावेळेस आमची मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये ठरलं की आपण शिंदे कुटुंबियांना पाठिंबा द्यायचा, अपक्ष उमेदवार आहे तर पाठिंबा द्यायचं असं कारण की टेंभुर्णीत आम्ही गेले 1 वर्ष झालं सत्तेत आलेलो आहे. ह्या 1 वर्षात काय की आम्ही आमच्या गल्लीतला रस्ता आहे, एवढं आमदार साहेब जर निधी देत असतील तर त्यांच्या नावाने बाकीच्यांनी ह्यांनी खडं फोडायची काय गरज नाही.
तुमच्या गल्लीमध्ये किती दिवस झाला रस्ता?
आमच्या गल्लीतला जर रस्ता तसं जर आता माझं वय 46 आहे, मला कळतंय असा रस्ता नव्हता. ज्यावेळेस आम्ही सत्तेत आलो, आम्ही सत्तेत आल्यानंतर एक 6 महिन्यात तो रस्ता पूर्ण केला.
किती दिवस रस्ता नव्हता तुमच्या गल्लीत?
म्हणजे माझं वय 46 आहे, मला कळतंय असं तर रस्ता नव्हता. त्या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीट म्हणा किंवा डांबरी असलं काही झालं नव्हतं. ते जी गल्ली आहे कसबा पेठ, कसबा पेठ हे गल्ली म्हणजे ते दादांपासून म्हणजे आमचे नेते स्वर्गीय कृष्णदादा बोबडे यांच्यापासून ते त्यांना कायम मानणारा आणि ह्यांनी जाणीवपूर्वक जे आता आमदार साहेबावर बोलतायत की अमुक किती विकास, त्यांनी जाणीवपूर्वक तो रस्ता केला नव्हता की तिथले लोक की हे बोबडे कुटुंबाच्याच कायम मागं थांबतात म्हणून जाणीवपूर्वक केला नव्हता. त्या 6 महिन्यात ज्यावेळेस आमची पार्टी आली सत्तेत त्यावेळेस पहिलं काम काय करायचं ठरलं होतं तर तो कसबा गल्लीतला रस्ता करायचं ठरलं होतं. दुसरं उदाहरण सांगतो, सुक्रे यादव वस्ती हे कायम त्यांच्या संगती राहिलेली वस्ती होती. त्यांची एकच म्हणणं होतं की आमचा रस्ता व्हावा, म्हणजे तो शिवचा रस्ता होता, शिवपासून वस्तीवर जायला, तो सरपंच मॅडमनं तो रस्ता 6 महिन्याच्या आत आम्ही त्यांना शब्द दिलता की तो रस्ता आम्ही सत्तेत आलो की तुमचा रस्ता आम्ही 100% करून देऊ. तो 6 महिन्याच्या आत रस्ता केला. मग एवढे जर कामं आमदार साहेबाकडून किंवा सरपंचाच्या पावरमध्ये होत असेल तर का त्यांना पाठिंबा द्यायचा नाही, म्हणून तो निर्णय घेतला.
आत्तापर्यंत गेल्या पंचवार्षिकपर्यंत दादाचं आणि आमच्या पार्टीचं कधी म्हणजे जुनं काही जमत असेल पण आतापर्यंत ह्या इलेक्शनपर्यंत तर आम्ही एकामेकाच्या विरोधात होतो. ज्यावेळेस पार्टी निवडून आली त्यानंतर पण आता तुम्ही बघताय गेल्या 10 वर्षात जेवढी कामं झाली नाही तेवढी एका वर्षात कामं झालेली आहेत. ह्याचं कारण म्हणजे विरोधात असून किंवा पार्टीला सपोर्ट न करता देखील त्यांनी विकासाचं विजन ठेवून आतापर्यंत ग्रामपंचायत टेंभुर्णीला जवळपास 5 ते 6 कोटीपर्यंत निधी उपलब्ध करून दिला आहे. याच्यामागे ह्यांचं धोरण फक्त विकासाचं विजनच दिसून आलं. त्यामुळे एकंदरीत आम्ही सर्वांनी एकत्र बसून असा निर्णय घेतला की आपल्याला दादासोबत जायचं आहे.
बबनदादा हाच आमचा पक्ष आहे. माझ्या आजोबापासून जे राजकारण चालू आहे आणि म्हणजे रणजित भैयांचे पण आजोबा विठ्ठलराव शिंदे हे आमदार झाले तेव्हापासून आमचे आणि त्या घराण्याचे संबंध आहेत. त्यामुळं बबनदादा मामा हाच आमचा पक्ष आहे आणि हा पक्ष काय उगच नाही, त्यांच्या मागं त्यांचं सततचं विकासाचं धोरण आहे. विकास मोजायचा कशावर? विकास हा मानवाच्या गुणवत्तेवर, मानवाच्या आर्थिक विकासावर, मानवाच्या वैचारिक विकासावर मोजला जातो. आणि तो बबनदादा आणि त्यानंतरचे आता हे नवीन नेतृत्व आलेले रणजित भाई हे अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत, हाच आमचा विश्वास आहे. आणि म्हणूनच आम्ही दादांबरोबर 3 पिढ्या झाल्या दादांबरोबर आहे.
टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रतिनिधी परमेश्वर खरात आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, टेंभुर्णीमध्ये आता सध्या ज्या बोबडे पार्टीने रणजितभाई शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे, यामध्ये काय मतामध्ये परिवर्तन होऊ शकतं का?
अगदी नक्कीच बोबडे पार्टीनं जी पाठिंबा दिला आहे आम्ही स्वागत करतो आणि त्यांच्यामुळे नक्कीच टेंभुर्णी शहरातील मतदारांच्या संख्येत टक्केवारीत वाढ होणार आहे. दादांच्या विषयी कामाच्या विषयी सांगायचं म्हटलं तर मी 1995पासून त्यांना ओळखतो, त्यांच्याबरोबर काम करतो आहे मी. आणि 1997ला मी ग्रामपंचायतमध्ये पहिल्यांदा निवडून आलो. 95पासूनची टेंभुर्णी आजपर्यंत पाहतोय मी. आणि हे लोक काय सांगतात की विकास आम्ही करायचा आहे किंवा आणखी करायचा आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर झालेला विकास त्यांनीच केलेला आहे आणि ह्यानंतर जो विकास होणार तो दादाच करणार आहेत.
आज आपण ज्या ग्रामपंचायतीवर बसलो आहे, जी ग्रामपंचायत त्यांनीच 2003 साली बांधलेली आहे ना, ह्याच्या अगोदरची ग्रामपंचायत पूर्वी ग्रामपंचायत विशीवर होती पूर्वीची ग्रामपंचायत. दादांनी आजपर्यंत टेंभुर्णी शहरात अंतर्गत गटारे असतील, रस्ते असतील कॉन्क्रीटचे, समाज मंदिरे असतील, नवीन पाणी पुरवठ्याचे विषय असतील किंवा जे म्हणून काय लोकांच्या हिताचे काय प्रश्न असतील ते आजपर्यंत दादांनीच सोडवलेले आहेत. आणि म्हणून आम्ही आणि आता सर्वांनीच रणजित शिंदे यांच्या बाजूनं जायचा निर्णय घेतलेला आहे. टेंभुर्णी शहरामध्ये जे लोक बोलतात अगोदर जेवढं लीड होतं तेवढं आता जे आहेत सरपंच आपले त्यांचे बी आता सहकार्य असणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि चांगली टक्केवारीत वाढ होणार आहे टेंभुर्णी शहरात, एवढंच मी या ठिकाणी नक्की सांगतो.
आपण जर पाहिलं तर टेंभुर्णी ग्रामपंचायत बोबडे पार्टी यांनी जो निर्णय घेतलेला आहे, जो पाठिंबा रणजितसिंह शिंदे यांना दिलेला आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. प्रत्येक सदस्य असतील, पार्टी लीडर असतील, सुरजाताई बोबडे असतील, सरपंच उपसरपंच असतील, यांनी मात्र या ठिकाणी आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे या ठिकाणी आणि तो जो त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो गावाच्याच विकासासाठी घेतलेला आहे असं सर्वसाधारण या मुलाखतीच्या दरम्यान आढळून आलेला आहे. मी कॅमेरामन गौरव सावंतसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.